आज रोजी <coughs> पोलीस कंट्रोल रूम ला चार वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की मान्य तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे ते पुण्यावरून फ्लाईट मध्ये गेलेले आहे आणि फ्लाइट आता कोणत्या दिसाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेस मध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे याबद्दल सिंगल रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंग ची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांच कडे हे तपास जे आहे से ह करण्यात येत आहे आणि क्राइम ब्रांच चे जे आहे टीम यांच्या तपास मध्ये लागलेले आहे ला आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे ते डेव्हलपमेंट होत आहे एक फायनल डेव्हलपमेंट काय होते त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंग किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास लिहायचे चांगलं तर बेपत्ता त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणी त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते जण आणि गेले त्याच्यामुळे मी क्वासियस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेंट केला नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस फूट पंधरा ते वीस फोन आमच्या एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्ट वरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासियस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा स्वतःची गाडी घेतली नाही दुसऱ्याच गाडीने हे जण त्या ठिकाणी गेले म्हणून मी कॉशियस असून इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सीपी के yes, साहेबांना फोन केला पंडित yes. साहेबांना फोन केला इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि yes, आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्राय yes, झालेले yes. आहे आता कुठं लँड आहे ते अजून दे आर ऑल्सो ट्राईंग ऍट लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय वी आर वेटिंग आता ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालंय मध्ये असलं तर बोलणं कसं होईल समजलं कसं फ्लाईट मध्ये जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत काही नाही काहीच माहित नाही हे ट्रॅकिंग करणार चालू मित्रच आहे आहे ते मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हर कंडक्ट कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर नाही आता ते माहिती सर्व गोष्टी गेलेत का एवढं विचारतोय प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते आता येत त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी वनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघार या पण आपण जे सफर करताय आम्ही करतोय ते आम्ही नाही गाडीस नाही अजून ते ते माहीत होत्या फ्लाईट आहे मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लियर झालेलं नाही आर वेटिंग आणि ध्यान असतो ट्राईन टू डेवर लिहून नाही नाही आम्ही आम्ही काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झा ओके थँक्यू झाल्यानंतर आपल्याला थँक्यू चला चला